सध्या महाराष्ट्रामधील एक ज्वलंत मुद्दा म्हणजे की मराठा आरक्षण. तर या विषयावरती एक मूव्ही जो आहे रिलीज होणार होता 14 जून या रोजी. या मूव्हीचे नाव होते बघा आम्ही जरांगे. तर हा जो मूव्ही आहे आम्ही जरांगे, हा मूव्ही संघर्ष योद्धा जरांगे पाटील या मूव्हीसोबत सुरुवातीला क्लॅशमध्ये रिलीज होणार होता. परंतु क्लॅश न व्हावा, क्लॅश टळावा यासाठी या मूव्हीच्या मेकर्सनी आम्ही जरांगे या मूव्हीला 21 जूनला रिलीज करायचं ठरवलं. परंतु त्याही दिवशी हा मूव्ही जो आहे रिलीज झाला नाही. तर खूप जणांना प्रश्न पडला की हा मूव्ही जो आहे का रिलीज झाला नाही, त्यामागचं नेमकं कारण काय? तर तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जे आहे सांगणार आहे. या मूव्हीच्या मेकर्सनी त्यांच्या इंस्टाग्राम हँडलवरती, मूव्हीच्या जे इंस्टाग्राम हँडल आहे त्यावरती शेअर केलेली आहे नोट की हा मूव्ही कशामुळे रिलीज झाला नाही व कशामुळे, नेमकं काय रिझन आहे, काय कारण आहे. तर सोपं जर सांगायला गेलं तर या मूव्हीचा थोडा सेन्सर बोर्ड जो असतो, जो की मूव्हीला एक पास करत असतो, सर्टिफिकेट देत असतो, त्यासोबत थोडासा वाद झालेला आहे. त्यासोबत थोडेफार सीन्सवरती नक्कीच आता काहीतरी कट मारायचे असतील, काहीतरी सीन्स वेगळे दाखवण्यात आले असतील, जे की सेन्सर बोर्डला वाटत असतील की वाद होऊ नये म्हणून त्यांनी तो सीन्स कट करण्यासाठी सांगितले असतील, त्यामुळेच हा मूव्ही जो आहे अटकलेला आहे. तर सेन्सर बोर्डमध्ये हा मूव्ही अटकलेला आहे, त्यामुळेच सध्या रिलीज झाला नाही 21 जूनला. नवीन तारीख लवकरच मूव्हीचे मेकर्स सांगणार आहेत, तोपर्यंत तुम्ही या मूव्हीची वाटच बघा, मी असंच म्हणेल. आणखी ते नवीन डेट काही आले नाही की हा मूव्ही कधी रिलीज होईल कधी नाही. जेव्हा मला समजेल तेव्हा मी तुम्हाला सांगेलच. Thank you.